तारीख 27 ऑगस्ट 2021. दुपारी एकाच घरातील एक नव्हे तर 4 जणांचे मृतदेह आढळून आले होते. सापडलेल्या सर्व लोकांच्या डोक्यात गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. या हत्येमागं दुसरं तिसरं कोणीही नसून बबलू यांचाच मुलगा अभिषेक याचा समावेश असल्याचे समोर आले. जेंडर म्हणजे लिंग बदलण्यासाठी घरच्यांनी त्याला पैसे दिले नाही म्हणून त्याने संपूर्ण घरालाच उद्ध्वस्त केले. नेमकं त्याला जेंडर का बदलायचं होतं? पहिलवानाचा मुलगा अशा प्रकारे कसा वागू शकतो? पाहूया क्राईम डायरी 302 मध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे क्राईम डायरी 302 मध्ये. तुम्ही जर आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. प्रॉपर्टी डीलर बबलू मलिक याचे मलिक कुटुंब रोहतकमधील सर्वात श्रीमंत कुटुंबांपैकी एक होते. 20 वर्षाचा अभिषेक मॉडेलिंग करत असायचा. त्याला हरियाणा येथील मिस्टर हरियाणा पुरस्कार देखील मिळाला होता. घरामध्ये सर्व सुरळीत सुरू होते. बबलू मलिक प्रॉपर्टी डीलर होता, त्याबरोबर पहिलवान देखील होता. त्यामुळे त्याला मानणारा मोठा वर्ग रोहतकमध्ये होता. त्यांच्या सोशल मीडियाच्या पोस्टवरून तुम्ही हे ओळखू शकाल. त्या दिवशी अभिषेकचा अचानक त्याचा मामा प्रवीण याला फोन गेला. मामा, मी बाहेर आहे, घरातले कोणी फोन उचलत नाही, तू पाहून येतोस का? प्रवीण तात्काळ अभिषेकच्या घरी गेले आणि त्यांना घरातील दृश्य पाहून धक्का बसला. घरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. तोपर्यंत अभिषेकही तेथे पोहोचला होता. घरात पोहोचताच रक्ताचे सडे घरामध्ये पडलेले होते. ज्या घरामध्ये हास्य विनोदाचे फव्वारे उडायचे त्याच घराच्या भिंती आता रक्ताने नाहून गेल्या होत्या. घराच्या खालच्या मजल्यावर बबलूचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. प्रवीण पहिल्या मजल्यावर जातात तोच वरच्या मजल्यावर त्यांची आई रोशनी आणि बहीण बबली याही जमिनीवर तशाच अवस्थेत पडून होत्या. भाची नेहाही तिथे पडली होती, परंतु ती जखमी अवस्थेत होती. तिला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु रुग्णालयात तिची प्राणज्योत मालवली. हरियाणा पोलीस घटनास्थळी पोहोचले. बबलू पहिलवानी करायचा, पण तो प्रॉपर्टी डीलर होता. त्यामुळे संशयाच्या सुऱ्या सर्वप्रथम त्याच्या विरोधकांवर गेल्या. पोलिसांनी बबलूच्या विरोधकांचा माग घेऊन त्यांची चौकशी करण्यास सुरुवात केली, परंतु हाती काहीच लागले नाही. त्यामुळे आता पोलिसांची संशयाची सुई त्याच्या कुटुंबावर गेली. पोलिसांनी नातेवाईकांची चौकशी सुरू केली आणि त्यामध्ये मुलगा अभिषेक याचाही समावेश होता. इथूनच या कथेला वेगळे वळण लागले.
अभिषेकची चौकशी सुरू असतानाच पोलिसांना त्याच्या एका अफेअरबद्दल माहिती मिळाली. अभिषेक याचा त्याच्या एका मित्रासोबत अफेअर सुरू होता. अभिषेकची त्या मुलासोबत दिल्लीत भेट झाली होती आणि त्या दोघांमध्ये हळूहळू जवळीक निर्माण झाली होती. परराज्यातील असल्याने त्या दोघांमध्ये हळूहळू वेगळे संबंध प्रस्थापित झाले. अभिषेक त्याला महिन्यातून एकदा तरी भेटायचा. हळूहळू अभिषेकच्या वागणुकीबद्दल घरच्यांना संशय येऊ लागला. अभिषेकची बहीण नेहा हिला तिचा भाऊ गे असल्याची धक्कादायक माहिती मिळाली. साहजिक तिने या नात्याची माहिती तिच्या घरच्यांना दिली. हळूहळू घरातील वातावरण बिघडत गेले. पहिलवानचा मुलगा गे कसा होऊ शकतो असा प्रश्न त्यांच्या घरामध्ये निर्माण होऊ लागला. वडील बबलूने मुलाला नकार दिल्याने त्यांच्या कुटुंबियांमध्ये वाद सुरू झाले. अभिषेकला त्याच्या मित्राला भेटण्यास देखील बंदी करण्यात आली होती. इकडे अभिषेक हा त्या मुलाच्या अखंड प्रेमामध्ये बुडाला होता. त्याने त्याच्या कुटुंबियांकडून 5 लाखाची मागणी केली, कारण त्याला आता लिंग बदलण्याचे भूत मागे लागले होते. त्याला त्या मुलासोबत लग्न करायचं होतं. अभिषेकने 25 ऑगस्ट रोजी प्रियकरासह देशातून पळून जाण्याची योजना देखील आखली होती. त्याने या मुलाला दिल्ली बायपासला लागून असलेल्या एका हॉटेलमध्ये बोलावले. दोघेही 27 तारखेपर्यंत त्या हॉटेलमध्ये थांबले. अभिषेकला आता अनेक अडचणी येत असल्याने त्याने कुटुंबाला ठार करण्याचा निर्णय घेतला. हॉटेलमधून तो घरी परतला. घरात प्रवेश करताच एका एकाच्या डोक्यात त्याने गोळ्या झाडण्यास सुरुवात केली. हत्येनंतर त्याने त्याच्या आईच्या आणि वडिलांच्या अंगावरील सोन्याचे दागिने, घरातील रोकड घेऊन पळ काढला. त्यानंतर तो पुन्हा मित्र राहत असलेल्या हॉटेलमध्ये गेला. अभिषेकच्या या कृत्याची माहिती त्याच्या मित्राला मिळते आणि तो घाबरून त्याला सोडून पळून जातो. पोलिसांनी तपासामध्ये अभिषेकला ताब्यात घेतले. अभिषेककडे ती पिस्तूल आली कुठून हा देखील पोलिसांच्या तपासाचा एक भाग होता. अभिषेकचे वडील प्रॉपर्टी डीलर होते, त्यामुळे त्यांच्याकडे एक पिस्तूल ठेवण्यात आली होती. ही पिस्तूल कशी वापरायची याचे प्रशिक्षणच बबलू यांनी अभिषेक आणि त्यांची मुलगी नेहा यांना दिले होते. परंतु हेच प्रशिक्षण आता बबलूच्या जीवावर बेतले. या प्रकारानंतर अभिषेकला पोलिसांनी अटक केली, परंतु त्याने अनेकदा आपण निर्दोष असल्याचे सांगत पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण केले होते. एक दिवस त्याला जेलमधून कोर्टात बाहेर काढण्यात आले होते. त्यावेळी आपण निर्दोष असल्याचे त्याने मीडियासमोर जाहीर केले.
त्यामुळे सोशल मीडियावर अचानक त्याच्याविषयी ममत्व निर्माण झाले. अभिषेकच्या बाजूने कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया येऊ लागल्या. त्याने वकिलांमार्फत देखील जामिनासाठी अर्ज केला होता. त्यामुळे या घटनेला वेगळे वळण लागण्याची शक्यता निर्माण झाली होती. प्रकरणाचा तपास वेगवेगळ्या तपास यंत्रणांकडून होऊ लागला होता. या प्रकरणात पोलिसांनी तब्बल 35 साक्षीदार उभे केले. त्यामुळे अभिषेकला कोणताही दिलासा या प्रकरणात मिळाला नाही. आता अभिषेक विरोधात आरोपपत्र दाखल करण्यात आले आहे. दुसरीकडे ज्या मुलासाठी अभिषेकने हे घाणेरडे कृत्य केले त्या मुलाने आता त्याच्या एका मैत्रिणीसोबत लग्न केले आहे. त्यामुळे हे प्रेम होते की आणखी काही, हा देखील आता प्रश्न निर्माण झाला आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या प्रकरणातून तुम्ही काय शिकलात आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच तुमच्याकडे कोणती केस असेल ती आम्हाला कळवा, आम्ही ती स्टोरी रूपात नक्की मांडू. मित्रांनो, तुम्ही आमच्या आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आमचे मनोबल नक्कीच वाढेल. धन्यवाद.